कांद्याला भाव मिळत नसल्यामुळे साक्री येथे महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना आक्रमक. जनराज्य न्यूज नेटवर्क साक्री. राज्यात कांद्याचे भाव मोठ्या प्रमाणावर घसरल्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. उत्पादन खर्चापेक्षाही कमी भाव मिळत असल्यामुळे शेतकरी वर्गात तीव्र नाराजी आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी साक्रीच्या तहसील कार्यालयाबाहेर गळ्यात कांद्याच्या माळा घालून प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत निदर्शने केली. कांद्याचे भाव वाढवण्यासाठी सरकारने हस्तक्षेप करावा, नाफेड आणि एनसीसीएफचा कांदा बाजारात आणू नये, मागील तोट्याची भरपाई म्हणून प्रति क्विंटल पंधराशे रुपये अनुदान जाहीर करावे. तसेच बांगलादेश आणि इतर देशांना कांदा निर्यात सुरळीत करावी, या मागण्या संघटनेच्या वतीने प्रशासनाकडे करण्यात आले आहेत. या आशयाचे निवेदन देखील तहसील अधिकाऱ्यांना यावेळी संघटनेच्या वतीने देण्यात आले आहे.
नेतृत्वाखाली बारा सप्टेंबर रोजी सात दिवसाचे राज्यव्यापी फोन आंदोलन चालू झालेले आहे. तरी या सरकारला जाग येण्यासाठी मंत्री, आमदार, खासदारांना सर्व शेतकरी बांधव राज्यव्यापी फोन करत आहेत आणि या कांद्या प्रश्नासंदर्भात लवकरात लवकर तोडगा निघावा यासाठी अनेक शेतकऱ्यांनी मंत्री साहेबांना कॉल केले आणि लवकर आमच्या ज्या मागण्या आहेत, आज जो कांद्याचा दर पडलेला आहे, आज नाफेडचा कांदा सरकार कोलकाता, दिल्ली या शहरांमध्ये चोवीस रुपये किलोने विकत आहे, पण आज आमचा कांदा बाजारात सात ते आठ रुपये किलोने विकला जातो आहे. म्हणून आज सरकारने त्वरित नाफेड एनसीसीएफचा कांदा थांबवावा ही आमची पहिली मागणी. दुसरी मागणी, आज जे भाव पडलेले आहेत बांगलादेश बांगलादेश सरकारशी चर्चा करून लवकरात लवकर निर्यात सुरळीत करावी आणि आज शेतकऱ्यांना दिलासा मिळेल या गोष्टीने सरकारने आज पावलं उचलावी. तसेच आज आमच्या कांद्याला कायमस्वरूपीचा काही ना काही तोडगा निघावा. आज कांद्याला आम्हाला हजार तीन हजार रुपये प्रति क्विंटल हमीभाव मिळावा आणि आजपर्यंत जो काही शेतकऱ्यांनी कवडीमोल दराने कांदा विकला गेलेला आहे तो कांदा आजपर्यंत विकला गेलेला कांद्याला आज आम्हाला प्रति क्विंटल पंधराशे रुपये अनुदान हे सरकारने जाहीर करावे, आजच्या कॅबिनेटमध्ये जाहीर करावे आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. आणि येणाऱ्या काळात आजपर्यंत शेतकरी शेतकरी कर्जमाफी भरू शकत नाही, ती सुद्धा सरकारने कर्जमाफी केली पाहिजे आणि असा तोडगा कायमस्वरूपी निघाला पाहिजे आमच्या कांद्याबाबतीत. नाहीतर याच्या पुढे आम्ही धुळे जिल्हा अधिकारी कार्यालयात तीव्र आंदोलन करू, ही शासनाने दखल घ्यावी. एकाच पक्ष,
हा कांदा सार्वत्रिक निवडणूक आहे, जिल्हा परिषद म्हणा, पंचायत समिती म्हणा, यावेळी आम्ही कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे सर्व पदाधिकारी आमच्या कांद्याला योग्य भाव जर मिळाला नाही तर येणाऱ्या निवडणुकीत यांना आम्ही आमचा हिसका काय असेल तो दाखवून देऊ.
सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.